अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, तर त्याच्या किती दिवस आधीपासून आपल्याला सेवा सुरू करायची आहे आणि कोणती सेवा सुरू करायची आहे आणि त्या सेवेचे आपल्याला काय फळ मिळणार आहे हे आपण आज पाहूया. नमस्कार स्वामी भक्तांनो, दहा एप्रिलला स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, तर आपल्याला एकवीस दिवस आधीपासून म्हणजे एकवीस मार्चला गुरुवारपासूनच सेवा सुरू करायची आहे. तारक मंत्र एकवीस तारखेपासून रोज एकवीस वेळा म्हणावा. एका ग्लासमध्ये पाणी घेऊन स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसावे. आपला उजवा हात ग्लासावर ठेवावा आणि एकवीस वेळा तारक मंत्र म्हणा. एकवीस वेळा तारक मंत्र बोलून झाल्यावर ते पाणी कुटुंबातील सदस्यांनी प्यावे किंवा एका विशिष्ट व्यक्तीसाठी जर तुम्हाला उपाय करायचा असेल तर त्या व्यक्तीस पिण्यास द्यावे.
ही सेवा का करावी?
ही सेवा तुम्ही सहज अशी सेवा म्हणून सुद्धा करू शकता. जर तुमची कोणती इच्छा असेल त्या इच्छेसाठी सुद्धा करू शकता. जसे की व्यसनमुक्ती, मुलांची होणारी किरकिर, मुलांचे रडणे, बाहेरील नजरदोष, घरात होणारी भांडणे, बाहेरील बाधा, आजारपण, घरात एकोपा यावा म्हणून, पती पत्नींमधील प्रेम वाढावे म्हणून, एका विशिष्ट कामात यश मिळावे म्हणून, कर्ज असेल त्या कर्जफेडीसाठी, घरात पैशाची चणचण असेल तर पैशाची चणचण दूर व्हावी यासाठी हे उपाय तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमचे सगळे दुःख दूर करतील, विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.